ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट.
पापड पुरुषी.
एक
सर, समोर बघा सर. सर, इकडे यास.
दाबलं गेलं पाहिजे.
चला कुलदीप.
ठीक आहे, कार्यक्रम आहे दुसरा.
दीप प्रज्वलन होत आहे.
गुणवंतांचा कौतुक सोहळा बहरे.
स्वागत होत आहे. यानंतर या ठिकाणी उपस्थित, यानंतर शिवसेना ठाणे जिल्हा संपर्क प्रदेशचे मुंबई विभागीय अध्यक्ष सन्माननीय श्री अजित स्वागत मी. यानंतर आडगाव विद्या मंदिरचे सचिव, शिवसेना भिवंडी मान्यवर, या सर्वांचं मी गुलाबपुष्प स्वागत मॅडम आपण करावं अशी विनंती करतो. पाटील सर, आपणास विनंती करतो का
यानंतर पुढील नियुक्ती आलेत का? नाही आले.
मॅडम.
मी आमंत्रित करतोय
सर, थोडे मागे या.
ययाती म्हात्रे साहेब.
ते प्रमाणपत्र सर या सर, काय सर या.
शहरात ग्रामीण भागामधील आटगाव विद्या मंदिर प्राथमिक कोनगाव गावात आलेला आज आज आपल्या या प्राथमिक विद्या मंदिरमध्ये हजारो विद्यार्थी शिकत आहेत. आज आपण आपल्या उपस्थितीत वृक्षारोपण देखील झालेलं आहे. शिक्षकांना आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि विद्यार्थ्यांचं भविष्य घडवण्याचं काम करणारे शिक्षक त्यांच्यासोबत आपण नेहमी असता, काय सांगाल?
नाही, आता 27 जुलै रोजी आदरणीय उद्धवजी ठाकरे यांचा वाढदिवस आहे. आम्ही गेल्या 8 वर्षापासून एक कार्यक्रम त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सातत्याने करीत आलेलो आहे. त्याच्यामध्ये वृक्षारोपण हे 15 दिवसाकरता आम्ही सातत्याने यापूर्वी करत आलो. यावर्षी 27 जूनपासून सुरुवात करून एक पूर्ण महिनाभर आणि वर्षभर याचं संगोपन करण्याचा निर्धार करण्याच्या दृष्टीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. मला वाटते की उद्धवजी साहेबांच्या संदर्भात आदर व्यक्त करण्याची यापेक्षा आगळी वेगळी पद्धती आणि उत्तम पद्धती दुसरी कोणती असू शकत नाही, कारण ते निसर्गप्रेमी आहेत, निसर्गावर त्यांचं खूप प्रेम आहे. त्याचं कारणही तसंच आहे. ते ज्या प्रकारची भूमिका याच्या मागची त्यांच्याजवळ आहे ती भूमिका ही आहे की आपल्याला आता वृक्षारोपणाशिवाय दुसरा पर्याय शिल्लक राहिलेला नाही आहे. आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीची जंगलतोड झालेली आहे त्याच्यामुळे सगळं आपलं वातावरण बदलून गेलेलं आहे, प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि हवामानाचं चक्र पूर्णपणे बदलून गेलेलं आहे. ते जर आपल्याला नियमित करायचं असेल, ठिकाणावर आणायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण होणं आवश्यक आहे. कोणत्याही राज्याला, कोणत्याही जिल्ह्याला, कोणत्याही देशाला जर आपली आर्थिक सुबत्ता निर्माण करायची असेल, विकसित देश म्हणून पुढे यायचं असेल तर 60 ते 65% जंगल हे असणं आवश्यक आहे. आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये तोडफोड होऊन आज परिस्थिती अशी आहे की 17 ते 18% फक्त जंगल आपलं शिल्लक राहिलेलं आहे आणि त्यामुळे सगळा निसर्ग आपल्याला जो प्रत्येक वेळेला रुसलेला दिसतो आहे, ज्या ठिकाणी पूर येत आहे त्या ठिकाणी महापूर येत आहेत आणि जिथे दुष्काळ पडतोय त्या ठिकाणी पावसाचा थेंबसुद्धा पडत नाही. अशा प्रकारचं विचित्र नैसर्गिक वातावरण जे निर्माण झालं आहे ते जर आपल्याला सुरळीत करायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षारोपण लावलं पाहिजे. हा मेसेज संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
आणि म्हणून सगळ्यात मोठी फौज कोणाकडे आहे तर ती आमच्या शिक्षकांकडे आहे आणि ती विद्यार्थ्याच्या स्वरूपात आहे. 2 कोटी 11 लाख विद्यार्थी नुसतं शालेय शिक्षण महाराष्ट्रामध्ये घेतात. या 2 कोटी 11 लाख विद्यार्थ्यांनी एक झाड लावलं, दरवर्षी लावलं, त्याचं जतन केलं तर कोट्यावधी झाडं पाहता पाहता उभी राहतील. कोणत्याही देशाचा आपण जर इतिहास बघितला, जसं जपान आहे, जपान तर भुईसपाट होऊन गेलं होतं, कारण दुसऱ्या महायुद्धामध्ये त्या ठिकाणची झाडे आणि वनराई पूर्णपणे नष्ट झाली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी युद्धानं नुकसान केलं होतं. गवताचा अंकुर पण फुटणार नाही अशा प्रकारचं भाकीतं त्या देशाच्या संदर्भात केली होती. पण त्या ठिकाणच्या सोशल फॉरेस्ट्री डिपार्टमेंटने नव्हे, वनविभागाने नव्हे, पण त्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी हे मनावर घेतलं. हे जर नीटनेटकं करायचं असेल तर त्या ठिकाणी सोशल फॉरेस्ट्रीच्या डिपार्टमेंटचे 5-25 लोक एकत्रित करून गावामध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण होऊ शकत नाही. पण गाव जागे झालं आणि त्या ठिकाणचे विद्यार्थी, तरुण लोक सगळे जर पुढे आलेत तर मात्र यामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो. यावर विश्वास ठेवून त्यांनी ज्या पद्धतीने वृक्षारोपण केलं आहे, शास्त्रज्ञाला खोटं ठरवलं आणि आज तुम्ही जपानमध्ये जर जाऊन बघितलंय तर जिकडे तिकडे तुम्हाला वनराई दिसते. कोणताही साऊथ कोरिया घ्या, कोणतेही प्रगत देश घ्या, या सर्व देशांचं वैभव म्हणजे काय आहे? जसं अमेरिकेचं वैभव हे दोन गोष्टीमध्ये साठलेलं आहे. नंबर 1, ते म्हणतात की अमेरिका जी मोठी आहे ती मोठी अमेरिका श्रीमंत आहे म्हणून मोठी नाही आहे. त्या ठिकाणचे जे रोड्स आहेत ते उत्तम आहेत आणि जंगल समृद्ध आहे म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. तर आपल्यालाही समृद्धीच्या मार्गावर आपण म्हणतो आहे की आम्हाला 5 ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायची आहे. महाराष्ट्राचंही स्वप्न आहे की 1 ट्रिलियन डॉलरची आपली इकॉनॉमी बनवायची आहे. हे जर स्वप्न जे आपण पाहतो आहे ते जर प्रत्यक्षात उतरवायचं असेल तर त्याकरता आम्हाला मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम वाढवला पाहिजे. म्हणून या ठिकाणचे मुख्याध्यापक केवळ आता 3-4 झाडं लावून अशा प्रकारचा आपल्याला हा विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हा जो एक संकल्प आहे किंवा हा जो संदेश आहे तो आपल्याला पेरता येणार नाही. त्याच्यासोबतच त्यांना त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या परिसरामध्ये, इतरांना, नात्यागोत्यातील लोकांपर्यंत हा सगळा विचार जर पसरला तर मला वाटते जागा नाही अशातला प्रकार नाही. अजूनही शेताच्या बांधावर आपल्याकडे काही नाही, ओके बोके शेताचे बांधे आहेत, त्याच्यावर सुद्धा झाडं लावता येतात. जिथे जिथे पडीत जमीन असेल ती सरकारी जमीन का असेना, पण या सर्व झाडा जमिनीचा उपयोग. आणि ही संस्था इतकी चांगली आहे, ज्या पद्धतीचं कामकाज तुम्ही करतात, आता थोडक्यात मला जो अहवाल मिळाला त्यामध्ये समाजाचं ऋण फेडण्याचा खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहात आणि त्यामध्ये 2000 विद्यार्थ्यांचं शिक्षण आपण घडवून आणत आहात. त्यांच्या मनावर हा संस्कार आपण जरूर बिंबवा की या देशाला जर समृद्ध करायचं असेल तर मोठ्या प्रमाणामध्ये वनराई निर्माण करणं, सगळीकडे हिरवंगार दिसलं पाहिजे, अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्यामध्ये आपण जर यशस्वी झालो तर मला खात्री आहे की देश प्रगतीपथावर निश्चितपणे जाऊ शकेल. जय हिंद.
सगळा वह्या वाटण्याचा कार्यक्रम करतो. आज माझ्या बाजूला बसले तर सोने पाटील आहेत.
हे माझ्यासोबतच तेव्हापासून होते, आजही आहे. त्याच्यातनं एक चांगला दाता, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक चांगलं काम करणारा माणूस निर्माण झाला. बाजूला करसन ठाकरे बसले आहेत, शिक्षण महर्षी आहे, शिक्षणामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. आणि कोणीही जो जो चांगलं काम करतोय आणि आपण बघतोय त्याला चांगलं बोलण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. ती जर असली तरच आपण लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो. आजच्या दिवशी मी खूप काही बोलू शकलो असतो, परंतु सरांना पुढचा कार्यक्रम आहे, त्यांचे पुढचे कार्यक्रम काय काय ते मी सगळे व्हॉट्सअपवर बघितलं. पण कुलदीपने मला फोन केल्यानंतर त्याने व्हॉट्सअप टाकला, मी आणखी 10 लोकांना तो व्हॉट्सअप पासवून टाकला. त्याच्यातले काही लोक आले, काही आले नाही, परंतु आपण चार दाणे फेकले तर चार दाणे उगवतात. आज एवढी उपस्थित सुद्धा माझ्यासाठी म्हणजे पुरेशी आहे. या उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व पदाधिकाऱ्यांना आणि माझ्या सर्व बालमित्रांना आणि शिक्षक वृंदांना सगळ्यांना आई जगदंबा उदंड आयुष्य आणि आरोग्य देवो अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आणि इथं थांबतो.